विधानसभा निवडणुकीचे आपल्या परिसरातील निकाल ऐकण्यासाठी उद्या cnews हे सर्वात उत्कृष्ट माध्यम ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल अत्यंत वेगवान देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सखोल विश्लेषण तज्ज्ञ करणार आहेत. यासाठी तज्ज्ञ पत्रकारांची एक टीम सी न्यूजसाठी कार्यरत राहणार आहे. सकाळी आठपासून हा निकालासाठीचा विशेष कार्यक्रम प्रसारित केला जाणार आहे आणि शेवटचा निकाल येईपर्यंत तो सुरू राहणार आहे. सी न्यूज चॅनलवरून दिला जात असलेला निकाल हा अत्यंत वेगवान असेल आणि सांगली जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर आसपासच्या जिल्ह्यातील आपल्या सीमेवरील आणि ज्या मतदारसंघाची सांगली जिल्ह्यातल्या जनतेला उत्सुकता असेल अशा मतदारसंघातले, त्याचबरोबर राज्यातले महत्त्वाचे निकाल आणि राज्य पातळी अपडेट्स या निक ठिकाणी देण्यात येणार आहेत. तर सर्वात वेगवान निकाल आणि सखोल विश्लेषण पाहण्यासाठी उद्या ट्यून करा फक्त सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक.